विधानसभेचे अध्यक्ष राहुल नार्वेकर यांनी ठाकरे गटाचे आमदार देखील पात्र असल्याचा निर्णय दिलेला आहे. याशिवाय मुख्य प्रतोद bharat gogawale यांना व्हीप बजावण्याचे अधिकार आहे असं त्यांनी स्पष्ट केलं. त्यामुळे आता विधानसभेत आमदार असलेले आदित्य ठाकरे आणि त्यांच्यासोबत असलेल्या आमदारांना प्रतोद bharat gogawale यांचा व्हीप पाळावा लागणार आहे. जर ठाकरे यांच्यासोबत असलेल्या आमदारांनी जर पक्षाने अर्थातच bharat gogawale यांनी बजावलेला व्हीप पाळला नाही तर मात्र त्यांच्यावरती अपात्रतेची कारवाई होऊ शकते असं सर्वोच्च न्यायालयाचे वकील सिद्धार्थ शिंदे यांनी सांगितलंय. या संदर्भात आता ठाकरे गटाकडून आपल्या मुखपत्रात नेमकं काय म्हणण्यात आलेलं आहे ते देखील आपण बघूयात. सर्वोच्च न्यायालयानं स्पष्ट सांगितलं होतं की शिंदे गटानं नेमलेला व्हीप bharat gogawale हे बेकायदेशीर आहेत. शिवसेनेचे सुनील प्रभू हेच व्हीप असल्याचं न्यायालयानं मान्य केलं. पण विधानसभा अध्यक्ष यांनी मात्र सर्वोच्च न्यायालयाची ही निरीक्षणं आणि निर्देश फेटाळले. शिंदे गटाच्या सर्व बेकायदेशीर कृत्यांना मान्यता दिली. हा सर्वोच्च न्यायालयाचा अपमान आहे. व्हीपवरून मुखपत्रातून आता टीका करण्यात आली आहे.